नांदणीचे सुप्रसिद्ध कुरडे फूडमार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुरडे उत्पादनावर भरपूर सूट एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट मिल्क प्रोडक्ट्स बेकरी प्रॉडक्ट्स नमकीन स्वीट्स केक फास्ट फूड व नाश्ता आणखीन भरपूर काही तर वाटकसली पाहताय एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता हॉटेल नटराज शेजारी कोल्हापूर रोड ड्रेसिंगपूर रोड पाटील पेट्रोल एकोणनव्वद नव्याण्णव त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव आपण पाहत आहात आर के न्यूज बातमी तुमची आवाज आमचा सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज महिलांचा स्नेह मिळावा प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि महिला प्रदेशाध्यक्ष माननीय रोहिणीताई खडसे यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज महिलांचा स्नेह मेळावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि महिला प्रदेशाध्यक्ष माननीय रोहिणीताई खडसे यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला यावेळी आमदार अरुणांना लाड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कविताताई मेहत्रे ग्रामीण जिल्हाध्यक्षा माननीय सुषमाताई जाधव शहर जिल्हाध्यक्षा सह संगीता अभिजित हार्गे पक्षाच्या सर्व मान्यवर महिला पदाधिकारी आणि समस्त महिलांची उपस्थिती या कार्यक्रमास लाभली या मेळाव्या दरम्यान सांगली शहर जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आल्या माननीय वंदना चंदन शिवे शहर जिल्हा उपाध्यक्षा माननीय शारदा विजय माळी मिरज अध्यक्ष माननीय विशाली वैशाली धुमाळ सांगली शहर कार्याध्यक्ष माननीय प्रियंका तुपलोंडे सांगली शहर जिल्हा सरचिटणीस माननीय रुपाली शीतल पवार सांगली शहर जिल्हा सरचिटणीस प्रियंका मोहन तांबडे शहर जिल्हा चिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष ससंगीता हरगे यांच्या कामाचे कौतुक करून मेळावा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल दोन्ही जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा